सगळ्यांना जय महाराष्ट्र. आणि काही लोकांचे काल जे व्हिडिओ पोस्ट केला होता तेव्हा काहीतरी कमेंट आले की कमेंट प्लस मेसेज पण आले मला की आता अभ्यास नसेल झाला आपला तर PYQ कसं काय बघायचे आणि त्यातनं काय सिद्ध होतं की बाबा अभ्यास PYQ कसे सोडवायचे नाही का, की प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत ते कसे सोडवायचे किंवा समजून कसे घ्यायचे हा प्रश्न होता, किंवा असं कसं होऊ शकतं. तर ज्यावेळेस तुम्ही आता तुम्हाला नेमकं माहितीच नाही नेमकं तुम्हाला करायचं काय आहे, तर तुम्ही त्या म्हणजे आता तुम्हाला जर तो क्वेश्चनच माहिती नसतील तर त्याचे उत्तर कुठून शोधणार ना तुम्ही, ठीक आहे. तर तुमचे प्रश्न आधी ना तुम्हाला प्रश्न माहिती पाहिजे कोणत्या पॅटर्नमध्ये येतात ते, कसा पॅटर्न आहे, कितीचं पॅटर्न फॉलो होतो आहे. एखाद्याला क्वेश्चनचा पॅटर्नच नाही माहिती आणि तो अभ्यासाला बसला आहे, ही गोष्ट बरोबर आहे का? त्यामुळं आणि ते पहिले PYQ का बघायची मी असं म्हणतो, प्रत्येकजण वेगवेगळं आहे, प्रत्येकाची बुद्धी वेगळी, प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी आणि स्ट्रेंथ वेगळी आहे, प्रत्येकाचा ग्राउंडमध्ये व्यवस्थित असू शकतो, एखाद्या पेपरमध्ये टॉप असू शकतो, एखाद्या पेपरमध्ये ॲव्हरेज असू शकतो, एखाद्या पेपरमध्ये कमजोर. तर प्रत्येकाला गोष्ट समजायला उशीर लागतो, काही काही लोकांना लवकर समजते, ठीक आहे. तर त्यामुळे पण सगळ्यात सोपा मी असं नाही म्हणणार सोपा मार्ग, पण बऱ्यापैकी मला तर व्यवस्थित वाटलं. कारण मी जे ट्राय केलं ना, मी पहिल्यांदा PYQ सोडवायला PYQ बघायला घेतलं डायरेक्टली. PYQची यूट्यूबला डायरेक्टली व्हिडिओ आहेत. लास्ट इयर तुम्ही ज्या पण जिल्ह्यात फॉर्म भरणार आहेत त्या जिल्ह्याबद्दल PYQ direct यूट्यूबला सर्च करा, त्यांचं एक्सप्लेनेशन, सगळ्या गोष्टी, कसा पॅटर्न आहे, काय सगळ्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर प्रत्येक गोष्ट भेटते. जे टॉपचे, मी म्हणत नाही माझे व्हिडिओ वगैरे बघा, पण जे टॉपचे म्हणजे फिजिक्सवालाचे म्हणा किंवा अजून इतर कोणाचे व्हिडिओ आहेत त्यांनी चांगले एक्सप्लेन केलेले आहेत की बाबा PYQ वगैरे. आणि PYQचा फायदा म्हणजे काय तुम्हाला सांगतो, 70 to 60% PYQ previous year question पेपरमधनंच तुम्हाला या वर्षी पण क्वेश्चन पडतात बऱ्यापैकी, आणि पॅटर्न सेम बऱ्यापैकी फॉलो होतो, असा वेगळा थोडाफार चेंज होतो. त्यामुळे PYQपासून स्टार्ट करा असं मला म्हणायचं आहे. आणि काही लोकांचं असं पण म्हणणं आहे की हे कसं होऊ शकतं 2 महिन्यात, अशक्य आहे वगैरे. तर अशक्य तुमच्या डोक्यात आहे आणि शक्य पण तुमच्या डोक्यात आहे. तर जेवढं तुम्ही स्वतःला म्हणजे कसं प्रत्येकाचं डोकं वेगळं आहे, एखाद्याला म्हणजे तुम्ही मॅनिफेस्ट तर करा ना गोष्टी त्या की बाबा होईल होईल, तुम्ही आधीच नाहीचा पाडा लावला तर कसं काय होणार आहे ना. काय काही लोकं हसतात त्या गोष्टीवर. तर काय प्रत्येकाला इग्नोर करा, कारण की तुम्हाला माहीत तुमची कॅपेबिलिटी किती. कारण त्यांनी मे बी मला नाही वाटत आहे की एखाद्याने फोकस होऊन जर केलं ना तर त्या गोष्टी होत नाही अशा नाही आहेत. तुम्ही फोकस होऊन करा, मी स्वतः गॅरंटी देतो. फोकस इतका महत्त्वाचा आहे. आणि कन्सिस्टन्सी, 2 दिवस केलं, 4 दिवस नाही केलं, किंवा 2 दिवस केलं 2 दिवस नाही केलं, तसं नका करू. रोज करा, रविवारी येऊन द्या, सोमवार मंगळवार बुधवार काय असेल what ever, सण सूद दिवाळी येत काय मॅटर नाही करत, फक्त लागून राहा. तुम्ही <clears throat> ज्या गोष्टीसाठी घरी आहात किंवा एखाद्याने काम सोडले, एखाद्याने हे केलं, एखाद्याने प्रत्येक गोष्ट सोडून त्या गोष्टीत अडकलाय ना तुम्ही, तर तीच गोष्ट करा. तुम्ही बाहेरच्या 4 गोष्टी, तुम्हाला काय, तुम्हाला 2 तास बाहेर टाईम द्यायचा आहे, 2 तास इकडे टाईम द्यायचा आहे, 2 तासानंतर इथे किती टाईम देणार तुम्ही, 2-3 तास. अशा गोष्टी कसं काय होणार आहेत? आणि तुम्ही केले का ते? नाही केलं ना 2 महिने. कोण आहे असं एखादा मुलगा की ज्याने 8-8 10-10 तास बसलाय अभ्यासाला? तुम्हाला आता 2 तास 2 महिन्यात ते जर करायचं असेल तर थोडा टाईम तर द्यावाच लागणार आहे ना. तुम्ही 2 वेळा म्हणणार मी फक्त 2 तास स्टडी करणार आहे आणि 2 तासातच होणार आहे, तर असं अशक्य आहे. तुम्ही प्रॉपर तुमचा जो वेळ आहे, तुमचं जे कमजोरी आहे ना ते समजून घ्या. तुम्हाला कोणते क्वेश्चन डिफिकल्ट जातात ते क्वेश्चन पेपर सोडवत राहावा, तुम्हाला त्यातनं ॲनालाइज होईल की कोणते क्वेश्चन डिफिकल्ट जातात ते. त्यानंतर ना मग तिथून तुम्हाला समजेल की बाबा आपल्याला नेमकं सोडवायचं काय, करायचं काय ॲक्च्युअलमध्ये. स्टडी प्लॅन हा महत्त्वाचा आहे का? कारण की त्यात तुम्हाला कसं होतं की प्रॉपर कोणत्या सब्जेक्टसाठी किती टाईम द्यायचा आहे हे तुम्हाला कळतं. तुमचा जो वीक जो आहे सब्जेक्ट त्याला जास्त टाईम द्या, जो तुमचा स्ट्रॉंग आहे. आणि मला नाही वाटत की बऱ्यापैकी आता कोणाचं समज गणितात पण असे काय काय टॉपिक्स आहेत की जे एवढे अवघड नाहीत. तुम्हाला टॉपिक अवघड कोणते येणार? काळ वेळ, त्यानंतर अजून जे रेशोचे वगैरे आहेत ते असे, नाही तर मग सरळ व्याज, हे व्याज ते व्याज, आपल्या लहानपणापासून आपण तेच करत आलो आहे ना, आणि रोजच्या जीवनातले आपल्या ते. तुम्ही डोकं लावा फक्त थोडं, कॉमन सेन्सची गोष्ट आहे की बाबा एखाद्याला आता मुद्दल आहे, एखाद्याला आपण कुणाला आपण पैसे दिलेत तर त्या 10% व्याज किती होणार आहे, असं हे रोजच्या जीवनातल्या गोष्टी इथे ह्या तर आपल्याला माहितीच पाहिजे ना. जे बेसिक बेसिक गुणाकार, वजाबाकी, भागाकार आहेत, याच्या शॉर्ट ट्रिक्स वगैरे आहेत. त्यानंतर ना काय काय जे आहेत अंकगणितमधले काय काय असे क्यूब रूट्समध्ये क्वेश्चन दिलेले असतात किंवा क्यूब काढा, वर्ग करा, असं वेगवेगळ्या गणित वेगवेगळे गणित दिलेत. तर त्याचं थोडंसं तो शॉर्ट ट्रिक जे आहेत ते पण तुम्हाला यूट्यूबवर बऱ्यापैकी बघायला भेटतील, व्हिडिओज आहेत त्याच्यावर. आणि तुम्ही इंस्टाग्रामवर पण जे पेजेस आहेत त्यांना पण फॉलो करा बऱ्यापैकी, जे असे शॉर्ट ट्रिक्स वगैरे टाकतात ना. शॉर्ट ट्रिक्सने तुम्हाला काय होतं आहे, आणि एका गणितासाठी कमीत कमी तुमच्याकडे 2 ते 3 ट्रिक्स पाहिजेलच, त्यावेळेस तुम्हाला एखादी ट्रिक तरी आठवतेच. आणि रिव्हिजन करत राहावं कंटिन्यू, काही असू द्या रिव्हिजन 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 लय महत्त्वाचे. तुम्ही आज अभ्यास केला ना, रात्री रिव्हिजन करा, उद्या सकाळी उठल्या उठल्या पहिलं ते रिवाईज करा, नंतर पुढचा स्टडी चालू करा. जोपर्यंत तुम्ही रिव्हिजन करत नाही ना व्यवस्थित तोपर्यंत काही होत नाही. जय महाराष्ट्र. आणि कसं आहे, होतात गोष्टी, फक्त थोडासा वेळ द्यायला लागतो आणि मेहनत घ्यायला लागते, मेहनतीला पर्याय नाही. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, की एक एक्झाम्पल देतो की आता महादेव होते देव, तर त्यांच्याकडं ना की असुर म्हणा किंवा देव म्हणा, सगळे वरदान मागायचे, त्यांची तपश्चर्या करायचे, ते बघायचे का की बाबा हा देव आहे का असुर आहे का सूर आहे का काय, ते देऊन टाकायचे. आणि मेहनत पण तशीच आहे.
तुम्ही काय मेहनत घेताय हे मॅटर नाही करत. तुम्ही एखादा खूप गरीब घरातला मुलगा आहे पण तुम्ही मेहनतच नाही करत आहे, काय उपयोग नाही त्याचा. पण एखादा श्रीमंत मुलगा आहे पण तो त्यांनी लय मेहनत केली, लय घेतली आहे, त्याला त्या गोष्टीची जाणीव आहे. देव असं नाही बघत की अरे ह्याचा ऑलरेडी पप्पा PSI आहे, ह्याचा घरचा बिझनेस आहे, ह्याचं हे ते असं देऊन टाकतो. मेहनत त्यांनी घेतली ना, तर तुमचीही मेहनत दिसू द्या ना, आणि भेटतात गोष्टी. असं नाही थोडा वेळ लागतो, कधी कधी पेशन्स चेक करतो देव. विश्वास ठेवा. तुम्हाला असं वाटेल की बाबा नाही होणार ना, तुम्ही ते मेहनत घेतली ना तर ते मेरिट तुमच्यासाठी खाली येईल, ठीक आहे. आणि एखाद्याचं व्हायचं नसेल तर एखाद्याला 130 पडून पण तो सिलेक्ट नाही होणार, आणि एखाद्याचं व्हायचं तर एखाद्याला 120 115 पडून पण तो सिलेक्ट होईल. हे मेहनत, प्रयत्न करत राहा, यश अवघड नाही आहे. जय महाराष्ट्र.